बोलतोय.
नयनला
हां, नमस्कार, बोला.
मी आलो होतो इथं मुख्यमंत्री सहायता निधीच्या तिथं, ते मंगेश चिवटे साहेबांना भेटलो.
हां हां.
तर ते एक मिनटं तुम्हाला फोन जोडून देतो वहिनी, एक मिनटं.
त्यांना सांगा ना मदत केल्याचं.
हां, द्या द्या.
हां, ते नयनच्या विषयामध्ये ते चिवटे साहेबांनी त्यांच्यातर्फे थोडी आर्थिक मदत केली
हां.
आणि त्यांनी कमिट केलंय की त्याचं सगळं ऑपरेशनचा टोटल खर्च ते आपल्याला मंगेशकर हॉस्पिटलमधनं करून देतात ते.
बोला तुम्ही आता.
हां,
ओके, त्याचं ना ऑपरेशन कसलं आहे?
त्याचे किडनी ट्रान्सप्लांट्स आहे ना, त्याच्या वडिलांची किडनी आपण त्याला बसवणार, त्याचे दोन्ही किडनी फेल आहेत.
मग त्याचा खर्च सरकार करते?
हो, एक मिनिट, ते बोलतात, ते चिवटे साहेब आहेत ना, ते बोलतात.
हां, द्या द्या द्या. हां, द्या.
हॅलो वहिनी साहेब, नमस्कार, जय महाराष्ट्र.
हां, नमस्कार नमस्कार नमस्कार.
हां, नयनची आता भेट झाली गणेशजींच्या माध्यमातून.
हां, चांगलं चांगलं काम केलं तर तुम्ही.
हां, त्याला आता पहिल्या टप्प्यामध्ये 50,000 रुपयांचं अर्थसहाय्य आपण दिलेलं आहे औषधांच्यासाठी.
हां हां.
कारण मुख्यमंत्री सहायता निधीमधून शस्त्रक्रियांच्यासाठी आपण मदत करतो ना, औषधांसाठी करता येत नाही.
हां हां. हो, बरोबर.
डायलिसिस असला असता तरी केला असता.
आता मला एक ना रिक्वेस्ट आहे तुम्हाला की असं ना आमच्याकडे असे खूप येतात गरजू.
हां. हां हां.
ओके, आता परवा त्या मुलींना मारलं होतं बघा तिकडे नवी मुंबईला.
हां हां.
त्या दोन मुलींवर बलात्कार झाला ना, शिंदे आणि तर त्यांनी तिसरी मुलगी जी होती ना, तिच्या डोक्यात रॉड मारला होता मुलाने, कारण तिने नाही सांगितलं.
हो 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 ताई. अरे बाप. हम्म हम्म हम्म.
आता ते हे असे जे हे गरीब असतात हो. तर ह्यांना आमचा आधी होतो ना तानाजी सावंत, त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही स्टेट गव्हर्नमेंटनी पण असा हे काढलेला आहे की जशी आयुष्यमान भारत आहे गव्हर्नमेंट
हम्म हम्म. हो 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 हो. बरोबर.
करायचं त्याच्यासाठी.
हां, महात्मा फुले योजना आहे. नाही, याच्यासाठी पण ताई आपण काय करतो, आपण जे दुर्धर आजार आहेत, कॅन्सर, ब्रेन ट्युमर, जसं नयनला आता किडनी ट्रान्सप्लांट सर्जरीची आवश्यकता आहे, लिव्हर ट्रान्सप्लांट आहे, जे दुर्धर आजार आहेत आणि ज्याच्यावरच्या शस्त्रक्रियेचा खर्च लाखांमध्ये आहे, म्हणजे किडनी ट्रान्सप्लांटचा खर्च 10-12 लाख आहे आज.
हां हां हां. हं, हं, हं. हां हां. बरोबर. आम्हाला तुम्ही कोणाला कॉन्टॅक्ट करायचं तेवढं सांगा.
तर आपण मलाच मी आता गणेश भोकरेंकडे माझा नंबर दिलेला आहे, आम्ही थेट संपर्कात आहोत आणि महाराष्ट्रभरातून.
ओके. हां, गणेश सांगा, ह्या नंबरवरती तुमचं नाव आणि नंबर टाकून द्यायला प्लीज.
हो हो हो, प्लीज, हा टाकतो मी. आणि कोणीही गरजू रुग्ण असेल ना तर तुम्ही हक्कानं मुख्यमंत्री सहायता निधीकडे पाठवा.
हां.
आपण एकनाथजी.
नक्की मी तुम्हाला आता ह्याच्या पुढे खूप त्रास द्यायला सुरुवात करेन.
हो, बिलकुल बिलकुल, माझं कर्तव्य आहे, मला आवडेल या कामासाठी म्हणजे आनंदाने हे करेल.
<laughs> चालेल चालेल, प्लीज आम्हाला या नंबरवरती तुमचं नाव नंबर टाकून द्या ना.
लगेच लगेच. आणि वहिनी साहेब, सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे गेल्या 2 वर्ष 1 महिन्यामध्ये आपण 300 कोटी रुपयांचा मदतीचा टप्पा पार केला एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि 40,000 रुग्णांचे प्राण वाचलेत अशा दुर्धर आजारांनी ग्रस्त.
हां, मग मी प्लीज सेव्ह करून ठेवते. अरे वा वा वा. अरे वा.
तर कोणीही असा गरजू रुग्ण असेल,
मी नक्की मी नक्की मी नक्की तुम्हाला फोन करत जाईन, नक्की फोन करेन.
कुठकुठल्या आजारांवर मदत होते ना, ती पण यादी मी गणेशजींकडे देतो आणि तुम्हालाही पाठवतो.
हां.
हां, ओके ओके Okay okay.
हो हो, चालेल चालेल, ह्या नंबरवर पाठवून द्या please.
आणि गणेशची सगळी काळजी घेऊ आपण, त्याला पूर्ण उभं करू आपण.
Thank you so much. हो हो, thank you thank you thank you so much, thank you.
Thank you thank you thank you thank you.
गणेशला दे बोलायला.
Okay.
नाही. हॅलो वहिनी साहेब.
Ganesh यांचं नाव नंबर या नंबरवर टाकून दे ना जरा.
नयनला बोला, नयनला बोला.
हो, पाठवतो वहिनी, 2 मिनिटं, नयन बोलतो तुमच्याशी, बोल नयन.
हां, द्या द्या.
हा हा ताई.
हां, नमस्कार बाळा, बरं आहेत ना?
हा, हो, बरं आहे ताई.
हां, काळजी घेतली. हां, काय सगळं करून घ्या यांच्याकडनं.
हो हो हो, चालेल.
हां, Okay okay okay.
हो.